सकाळी उपाशीपोटी एक मूठभर ही वस्तू जर खाल्ली तर तुम्हाला काजू, बदाम, मांस, अंडी काही खाण्याची गरज नाही. फक्त 3च दिवसामध्ये शरीरामध्ये असणारी कमजोरी, चक्कर येणे, रक्ताची कमतरता, रक्तामध्ये वाढलेलं शुगर, कोलेस्ट्रॉल, बीपीची प्रॉब्लेम, हात दुखणे, पाय दुखणे, गुडघेदुखी, डोळ्यांचे आजार तर बरे होतीलच, पण चेहऱ्यावर ताजेदारपणा, चेहरा अगदी चमकता होईल. हृदय संबंधित आजारांचा धोका हा कमी होऊन रक्तातील जे हिमोग्लोबिन आहे ते लेवल वाढून तुम्हाला येणारा कायमची स्तुती, कायम थकवा हा कायमचा निघून जाईल. फक्त ही वस्तू मूठभर सकाळी भिजवून खा. ही खाल्ली का तुम्ही काजू, बदाम, पिस्ता ही महागड्या वस्तू खाण्याची गरज अजिबात पडणार नाही. मांस, अंडी, मटण, चिकन, मच्छी यापेक्षा 10 पट ताकद आहे या गोष्टीमध्ये. दुधापेक्षाही 100 पट याच्यामध्ये गुण आहेत. ही फक्त खाण्याची पद्धत माहिती असली पाहिजे. सकाळी उपाशी पोटी मूठभर 20 ते 25 ग्रॅम किंवा 50 ग्रॅम जर ही वस्तू खाल्ली तर आयुष्यभर आपल्याला कुठलाच आजार अंगाला शिवत नाही. ही वस्तू प्रत्येक घरामध्ये असते. फक्त खाण्याची याची थोडीशी वेगळी पद्धत आपल्याला बदलली की आहारामध्ये लगेच याचे फायदे तुम्हाला दिसायला लागतात. 3 दिवसामध्ये शरीरात इतका परिणाम जाणवतो की तुम्हाला आश्चर्य झाल्यावर तुम्ही वाचून हे थक्क व्हाल. व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत की उपाशी पोटी कोणती ती अशी गोष्ट आहे की ती खाता क्षणी शरीरातले भरपूर प्रॉब्लेम हे दूर होतात. आपल्या शरीरातून आजाराचं नामोनिशान कायमचं संपून जातं. कॅन्सरसारख्या आजाराला देखील लढण्याची ताकद तुमच्या शरीरात निर्माण होते. चला तर मग सुरुवात करूया हा व्हिडिओ. पण तत्पूर्वी चॅनलला उद्देश आहे की घरगुती पदार्थांनी तुमचं आरोग्य कसं सुरळीत राहावं यासाठी हे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि आमचं माहिती देणं हे काम आहे. त्यामुळे तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की याला लाईक करा आणि व्हिडिओ हा शेवटपर्यंत पूर्ण पहा. जास्तीत जास्त लोकांना हा व्हिडिओ शेअर देखील करायला विसरू नका, कारण की हा व्हिडिओ किंवा अशी माहिती जर मिळत राहिली तर लोकांचा दवाखान्याचा खर्च कमी होऊ शकतो, त्यांचं आरोग्य हे सुधारू शकतं, त्यांचं आयुष्य सुखात राहू शकतं. चला तर मग सुरुवात करूया हा व्हिडिओ.
हे घरगुती अशी वस्तू की जी भिजवून खाल्ली, उपाशी पोटी खाल्ली तर जिच्यामध्ये अंड्या माशापेक्षा मटणापेक्षा 10 पटीने जास्त ताकद आहे. खाल्ली की काजू बदाम पिस्ता खाण्याची सुद्धा आपल्याला गरज नाही, महागडे टॉनिकसुद्धा किंवा खुराक घेण्याची सुद्धा गरज नाही. पण आरोग्याचा एक ना एक प्रॉब्लेम सॉल्व्ह होणारा हा ब्लड शुगर वाढवत असेल, कमजोरी जाणवत असेल, पाय दुखत असतील, डोळ्यांचे आजार असतील, त्वचा निस्तेज झाली असेल, हृदय संबंधित आजार असतील किंवा तुम्हाला निरोगी राहायचं असेल तरी देखील तुम्ही याचा वापर नियमितपणे करू शकता. आता यामध्ये तुम्हाला 3 वस्तू एकत्र करून भिजू घालायच्या आहेत. आता 3 वस्तू ज्या प्रत्येकाच्या घरात असतात, त्यामुळे घाबरून जाण्याची गरज हे खूप कमी आहे. त्यामुळे हा उपाय करायचा आहे. 3च दिवसात रिझल्ट तुम्हाला दिसणार आहे. तर त्यासाठी सगळ्यात आधी तुम्हाला लागेल 3 गोष्टी. त्यापैकी पहिली गोष्ट म्हणजे मूंग. आता मूंग हे तुम्हाला अख्खे अखंड मूंग त्या ठिकाणी लागणार आहेत. तर हे जे मूंग आहे तर मुंगाचा सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तुम्हाला माहिती असेल की मूंग जे आहे तर त्यामध्ये एक विशिष्ट प्रकारचे फायबर असतात, ज्यामुळे पचन संस्था सुधारतं, मेटाबॉलिझम म्हणजे पचन क्षमता ही आपली पूर्णपणे बूस्ट होते. शरीरात गॅस, पाचन संबंधित जे काही आजार आहेत ते बरे होतात. आणि त्यातल्या त्यात मुंगाला आपण थोडं मोड येऊन त्या ठिकाणी वापरणार आहोत, पण एकत्र करायचं दुसऱ्या 2 गोष्टीबरोबर जो फॉर्म्युला समजून घेतला तर मुंगाचे बेनिफिट तुम्हाला समजणार नाही. हा फॉर्म्युला चुकवू नका. कसा वापरायचं हे अगदी शांतपणे ऐकून घ्या, कारण याचा फायदा असा आहे की मोड आलेली मूंग खाल्ल्याने तुमचं हे वंध्यत्व म्हणजे जो काही म्हणतात, ज्याला आपण वय वाढणे म्हणतो किंवा जे वृद्धत्व आहे ते दूर होण्याची प्रीमॅच्युअर एजिंग होते, वजन कमी देखील होऊ शकतं, रक्तामध्ये असणारी जे साखरेची पातळी आहे ते देखील कमी करण्यास मूंग आपली मदत करते. व्हिटॅमिन ए असल्यामुळे तुमच्या डोळ्याच्या संदर्भात आजार, डोळ्यांची जी क्षमता आहे ती देखील वाढवत असते. त्यामुळे चांगलं कोलेस्ट्रॉल शरीरामध्ये वाढतं. आता हे कसं एकत्र करायचं, पण तत्पूर्वी दुसरा पदार्थ जो आहे यामध्ये लागणारा, सगळे मिळून तुम्हाला मूठभर खायचं आहे, फक्त 3, पण आजार जबरदस्त रीतीने कमी होतात. दुसरं म्हणजे तुम्हाला हरभरे. आता बघा, हरभऱ्यामध्ये जबरदस्त त्या ठिकाणी गोष्टी आहेत ज्यामध्ये फायबर्स, कॅल्शियम, प्रोटीन, व्हिटॅमिन आणि मिनरल असतात. आता हे देखील आपल्याला भिजवून याला मूड आल्यानंतर खायचं आहे, पण एकत्र करण्याची पद्धत फार विशेष आहे. त्यामध्ये आयरन, फॉस्फरस, ज्यामुळे रक्तात हिमोग्लोबिन वाढतं, सुस्ती आणि थकवा हे निघून जातं. तुम्ही कायम एनर्जिक राहाल, म्हणजे ऊर्जायुक्त राहण्यासाठी दिवसभर एक वेगळी स्फूर्ती तुमच्या शरीरात राहते. सोबत मित्रांनो, याने तुम्ही दिवसभर फ्रेश राहाल. रक्तामध्ये वाढलेलं जे ब्लड शुगर असतं ते देखील कंट्रोल येतं. मोड आलेले हरभरे शरीरामध्ये आपले ग्लुकोज मात्रा वाढवत असते, तर ती देखील जबरदस्त रीतीने कमी करते. ती तुमची डायबिटीज पेशंट असाल तर त्यासाठी तर हे खूपच जबरदस्त आहे. तिसरा लागणारा पदार्थ आहे तो म्हणजे खूप महत्त्वाचा आणि अत्यंत साधा, आपल्या स्वयंपाकघरात तर नेहमीच पडून असतो. तो पदार्थ आपण बऱ्याचदा बघतो आणि जवळपास आपण रोजच खातो, तो म्हणजे तो आहे शेंगदाणा. होय, शेंगदाणे कदाचित तुम्हाला असं वाटेल की तेलकट पदार्थ आहे, याने शरीरात खूप मोठे प्रॉब्लेम होतात, पण तसं नाही. शेंगदाणे एका विशिष्ट पद्धतीने या दोन्ही पदार्थाबरोबर एक करून एक जर खाल्ला तर तुम्हाला काजू बदामपेक्षाही 10 पट फायदे मिळू शकतात. शेंगदाणे हे आपल्याला भिजत घालून दुसऱ्या दिवशी जर खाल्ले तर त्याच्या शरीराला सगळ्यात जास्त फायदा होतो. शेंगदाण्यामध्ये प्रथिने, calcium, fibre, magnesium, potassium, vitamin E आणि हेल्दी फॅट्स आढळतात. आता या तीन गोष्टी एकत्र कशा करायच्या, खायच्या कशा 3च दिवसामध्ये ते सांगण्याआधी शेंगदाण्याचा फायदा असा होतो की पचन क्षमता सुधरवते. तुम्ही कितीही चांगलं खाल्लं पण जर ते व्यवस्थित पचलं नाही तर शरीराला ते सगळं लागत नाही आणि फायदे होत नाही. त्यामुळे उपाशी पोटी शेंगदाणे खाण्याचे जबरदस्त फायदे आहेत. याने वजन कमी होतं, वारंवार भूक लागत नाही, स्नायू मजबूत होतो. शेंगदाण्याने जबरदस्त स्नायू मजबूत होतात, हृदयासाठी प्रचंड फायदेशीर असतं. सोबत मित्रांनो, तुमचं मेटाबॉलिझम म्हणजे जे पचन क्षमता आहे हे सुद्धा बूस्ट करतात. मेंदूसाठी फायदेशीर, बदामापेक्षा चांगले फायदे. आणि शेंगदाणे जर भिजवून खाल्ल्याने या दोन गोष्टीबरोबर भिजलेले शेंगदाणे खाल्ल्याने त्वचा आणि केसांचा देखील फायदा होतो. मग आता पाहूया की या तीन वस्तू कशा एकत्र करून खायच्या आहेत. साधारणपणे आपल्याला मुठभर म्हणजे एक असं गृहीत धरा की 100 ग्राम या वस्तू खायच्या आहेत. तर सगळ्यात आधी आपल्याला मूग, त्यानंतर हरभरे आणि शेंगदाणे या तीन गोष्टी एकत्र करून घ्यायच्या आहेत. त्या पाण्यामध्ये भिजवत खायचे आहेत. 5 ते 6 तास फुल पाण्यामध्ये या भिजवून घातल्याने पाणी बाजूला काढून टाकायचं आणि त्यानंतर एका पांढऱ्या सुती कपड्यामध्ये हे मिश्रण तुम्हाला टाकायचं आहे व हे तुम्ही 4 ते 5-6 तास ठेवू शकता. हे ठेवल्यानंतर तिथपर्यंत ठेवायचं आहे.
की जोपर्यंत मूग आणि हरभऱ्यांना मोड येत नाही, कदाचित 12 तास लागू शकतात. पण उदाहरणार्थ तुम्हाला जर उद्या खायचं असेल तर तुम्ही आज 24 तासाआधी तुम्ही ही प्रक्रिया चालू करणे अत्यंत चांगलं ठरू शकतं. आणि हे अपेक्षित आहे की तुम्ही एकदा का करून फ्रीजमध्ये ठेवू शकता. हे घेतल्यानंतर सगळ्यात आधी तुम्हाला सर्व मोड आल्यानंतर हे सगळं बाजूला काढायचं आहे. एक कांदा, एक टोमॅटो, लिंबू यांच्यात लागणार आहे. टोमॅटो बारीक चिरून घ्यायचा आहे, कांदा देखील बारीक चिरून घ्यायचा आहे. त्यानंतर हे जे मिश्रण आहे, मोड आलेलं मूंग, मोड आलेले हरभरे आणि शेंगदाणे भिजलेले, हे एकत्र करा. आणि जे भिजवलेलं आहे यामध्ये तुम्हाला सगळ्यात आधी कांदा, टोमॅटो चिरलेले टाकायचे आहे. कोथिंबीर घालू शकता, यामध्ये लिंबू पिळून घ्यायचा आहे आणि जे काळं मीठ आहे, सेंधव मीठ ज्याला आपण म्हणतो, तर ते यामध्ये टाकायचं आहे. हे टाकून मिक्स करून सकाळी उपाशीपोटी तुम्हाला हे खायचं आहे. खाल्ल्यानंतर 2 ते 3 दिवसामध्ये शरीरामध्ये रक्तप्रवाह वाढेल, हिमोग्लोबिनची मात्रा वाढेल, रक्तातील साखर जे वाढलेली आहे ते कमी होईल, पचनक्षमता सुधारेल. या सगळ्यात जबरदस्त फायदा असा आहे की एवढा सगळा फायदा होऊन देखील याने वजन देखील कमी होते, याने तुम्हाला जास्त वेळ भूकही लागत नाही. आणि सकाळी जर लवकर हे तुम्ही खाल्लं उपाशी पोटी तर दिवसभर पोट भरल्यासारखं वाटतं आणि पॉझिटिव्ह एनर्जी जबरदस्त तयार होते. तुम्हाला दिवसभरात भूकही लागणार नाही, त्यामुळे तुम्ही अवांतर अतिरिक्त आहार घेण्याचा प्रयत्न करत नाही. त्यामुळे सकाळी उपाशीपोटी खाल्ल्यामुळे जबरदस्त फायदे याचे होत आहेत. अशा 3 पद्धती, या 3 गोष्टी एकत्र करून तुम्ही जर खाल्ल्या तर शरीरामध्ये असणारी सर्व कमजोरी, सर्व काही सुस्थित थकवा, रक्तातील कमी जे आहे ते सगळं जबरदस्त रीतीने चांगलं होऊ लागते. आणि हे माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा. ASA Marathi चॅनलवरती पहिल्यांदाच जर आला असाल तर नक्कीच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.